गोव्यात गेल्या दोन महिन्यात एफ डी एनं केलेल्या कारवाईमध्ये काजूच्या कुजक्या बिया, रसायनं वापरून पिकवलेली फळं, मृत प्राण्यांच्या चरबीपासून बनवलेलं बनावट तूप आणि गलिच्छ वातावरणात बनवलेली बिर्याणी सापडल्याच्या घटना समोर आल्या होत्या. यात आता आणखी एका गंभीर प्रकाराची भर पडली आहे. फोंडा भागातील एका भंगार अड्ड्यात चक्क आलं लसणाची पेस्ट, बिर्याणीसाठी वापरला जाणारा बिरेस्ता अर्थात तळलेला कुरकुरीत कांदा आणि फास्ट फूडमध्ये वापरली जाणारी मसाल्याची पाकिटं सापडल्यानं खळबळ माजले. हा सर्व माल हैदराबाद इथून आणून गोव्यातील फास्ट फूड चालकांना पुरवला जात होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हे सर्व साहित्य जप्त केलं असून पुढील तपास सुरू आहे. मंगळवार सात जानेवारीला फोंड्यात नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. अलीकडच्या काही महिन्यांमध्ये गोव्याच्या हॉटेल्स आणि इतर खाद्यपदार्थ व्यवसायात मोठ्या प्रमाणात जीवघेणे प्रकार सुरू झाले आहेत. बेकायदेशीरपणे व्यवसाय करणारे परप्रांतीय लोकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचं दिसून आले. असाच प्रकार सात जानेवारी रोजी फोंड्याच्या वारखंडे भागातून समोर आला. वारखंडेतील शीतल बार अँड रेस्टॉरंटजवळ रशीद खान नामक व्यक्ती गेल्या पंधरा वर्षांपासून इम्रान ट्रेडर्स नामक बेकायदेशीर भंगार अड्डा चालवत आहे. हा अड्डा लोकवस्तीला चिटकून आहे. अशा प्रकारे लोकवस्तीजवळ भंगार अड्डे उभारणाऱ्यांना कुठलीही कायदेशीर परवानगी दिली जात नाही. त्यामुळं रशीद खानला चार ते पाच वेळा पालिकेनं अड्डा हटवण्यासाठी नोटीस पाठवली होती, पण त्यानं पालिकेच्या नोटिशीला केराची टोपली दाखवली होती. याच कारणानं पंधरा दिवसांपूर्वी त्याला अंतिम नोटीस पाठवण्यात आली होती. तरी देखील तो ऐकत नसल्याचं पालिकेच्या अधिकाऱ्यांनी बघितलं आणि सात जानेवारी रोजी अड्डा हटवण्याची कारवाई सुरू केली. भंगार अड्डा म्हटलं की गंजलेल्या लोखंडाचे तुकडे, सळ्यांचे ढीग, लाकडी फळ्या आणि इतर साहित्य, जागोजागी पडलेली धूळ, काळीकिट्ट जमीन असं दृश्य असतं. पण या अड्ड्यावर भलताच प्रकार दिसून आला. आतमध्ये भंगार साहित्याबरोबरच आलं लसणाच्या पेस्टनं भरलेले प्लॅस्टिकचे डबे, तळलेला कांदा आणि मोठ्या प्रमाणात साठवलेले मसाले पाहून पालिका अधिकारी देखील अचंबित झाले. पालिका अधिकाऱ्यांनी लगेच अन्न आणि औषध प्रशासनाला याची माहिती दिली. या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी केली असता ते देखील चक्रावून गेले, कारण या खाद्यपदार्थांवर चक्क एफ एस एस आयचं मानांकन असल्याचं लेबल दिसून आलं. म्हणजे बाहेर विक्री करताना कोणालाही हा खाद्यपदार्थ घातक असल्याचं समजणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात आली होती. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी भंगार अड्ड्याचा मालक रशीद खानची चौकशी केली, तेव्हा हा सगळा माल सलाउद्दीन अन्सारी नामक व्यक्तीचा असल्याचं समजलं. एफ डी एनं सलाउद्दीनची चौकशी केली असता हा सगळा माल हैदराबादमधून गोव्यात आणला जात असल्याचं समोर आलं. इथून तो गोव्यातील बिर्याणी आणि फास्टफूड विक्रेत्यांना पुरवला जातो असं देखील उघडकीस आलंय. म्हणजे जर या भंगार अड्ड्यावर कारवाई झाली नसती तर हा प्रकार कधीही समोर आला नसता.
दरम्यान गोव्यात करोना काळानंतर मोठ्या प्रमाणात फास्ट फूड आणि बिर्याणी विक्रेत्यांच्या साखळ्या पसरल्या आहेत. यातील बहुतांश विक्रेत्यांनी व्यवसायासाठी परवाने देखील घेतलेले नाहीयेत. दुय्यम दर्जाचे मसाले वापरून आणि गलिच्छ वातावरणात खाद्यपदार्थ बनवून हे विक्रेते लोकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. त्यांची पाळंमुळं खोदून काढण्यासाठी सरकार नेमकी काय भूमिका घेणार हे आता बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.